नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बघूया बोंबील बटाटा मालवणी पद्धतीने कसा बनवायचा तो. तर पहिल्या आधी इथे मी बोंबील असे घेतलेत आणि स्वच्छ असे साफ करून घेतले. त्याचे पंख, डोकं, थोडंसं पोटात पण काळं असतं ते असं काढून घ्यायचं. पंख पण असे एकदम चिटकलेले असतात, ते सुरीच्या साहाय्याने असे का कट करून घ्यायचे आणि नंतर त्याचे दोन तुकडे करायचे. खरं सांगायचं ना तर हे गावात असे बोंबील येतात, पण आम्ही लहानपणीपासून मुंबईत राहिलो आहे ना, तर मुंबईत एकदम मस्तपैकी असे असे शेवग्याच्या शेंगासारखे बोंबील मिळतात. तर इथे असे आपले बोंबील साफ करून झाले आहेत. तर आता ह्याला थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे ह्याचा जो वास असतो ना तो कमी होतो शिजताना. आणि गरम केल्यानंतर आपण थंड पाण्यात टाकायचं आणि दोन तीन वेळा स्वच्छ त्यांना धुवून घ्यायचे. तर मी इथे असे व्यवस्थित गरम केल्याने हे बघा पाण्यात टाकलं त्यांना आणि स्वच्छ असे चोळून चोळून धुतलेत इथे. आणि इथे असे आपले बोंबील स्वच्छ साफ करून झाले आहेत. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आम्ही आता कोकणात आहोत तर आलं वाटण, तर मी खोबरा, कांदा आणि लसूण भाजून घेतलेली त्याची पेस्ट आहे ती. फोडणीमध्ये बघा आपण पॅनमध्ये तेल टाकलं आणि थोडीशी लसूण टाकली, कांदा टाकला आणि हा थोडासा कांदा भाजला की आपण टोमॅटो टाकूया. कच्चा टोमॅटो असेल तर थोडा आंबटपणा जास्त येतो ना, म्हणून मी कच्चा टोमॅटो टाकला आहे त्याच्यामध्ये. आणि मग खायला डिस्टर्ब नको, खूप आंबट लागेल म्हणून मोठा ठेवला आहे त्याला. तर असं छान परतून घ्यायचं हे सगळं. त्यानंतर आपला मालवणी मसाला घरचा घातला आहे मी, थोडा कश्मीरी लाल तिखट टाकलं आहे आणि थोडा गरम मसाल्याची पण पावडर टाकली आहे मी त्याच्यामध्ये, तो खमंगपणा एक्स्ट्राचा देण्यासाठी त्याला. आणि हे सगळे मसाले मी छानपैकी परतून घेतले. चवीपुरतं आपण मीठ टाकलं आहे याच्यामध्ये. तर असं परतून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर स्वच्छ केलेले बघा बोंबील किती साफ केलेत मी ते, तसे बोंबील आणि बटाटा टाकून घेतला आहे आणि व्यवस्थित परतून घेतलं सगळं. आणि ह्याच्यामध्ये टाकताना ना पाणीसुद्धा गरमच टाकायचं. मी बाजूला पाणी तापत ठेवलं आहे. तर आता हे सगळं परतून घेतल्यानंतर मी थोडं पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये, किंवा झाकण ठेवायचं वरती आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं. बघा या स्टेजला मी दोनच चमचे आपलं मालवणी वाटण घातलं आहे घरचं पेस्ट करून. तर इथे असं सगळं आपलं मिक्स झालेलं आहे. तर आपण पाणी टाकूया थोडं पाहिजे ते आपल्याला. तर इथे आपलं असं पाणी पण टाकून झालं आहे बघा. तर झाकण ठेवूया आपण आणि मध्ये दोन वेळा खोलून बघायचं, नाहीतर भाजी लागेल ठेवून तयार होईपर्यंत थांबायचं नाही. असं मध्ये मध्ये दोन वेळा खोलून बघायचं.
आणि या स्टेजला कोकम टाकायची त्याच्यामध्ये, कारण कितीही टोमॅटो टाकला तरी तेवढा आंबटपणा येत नाही. कोकम हे टाकावंच लागतं, कारण जोवला किंवा बोंबील हे जे मच्छीचे प्रकार आहेत ते थोडे हिऊस असतात, त्याच्यामुळे कोकम हे टाकायचंच. किंवा हा कैरीच्या हे फोडी पण असतात सुकवलेल्या बघा, त्या पण छान लागतात आणि त्यांनी पण आंबटपणा चांगला येतो, तर तो पण वापरू शकता. बघा बटाटा वगैरे आणि आपली भाजी छान शिजली आहे. तुम्हाला जेवढी घट्ट पातळ पाहिजे तेवढी तुम्ही ठेवू शकता, कारण रस्सा हा चपातीबरोबर वगैरे जरा लागतो, चपाती भाकरीबरोबर, आणि कधी कधी आपण भातावर पण घालून घात खातो. तर इथे असा आपला बोंबील बटाटा ही जी भाजी आहे ती तयार झालेली आहे बघा अशी. तर इथे आपली भाजी तयार. धन्यवाद.